हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. The people's education society जतचे के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जतच्या उपाध्यक्षपदी माननीय श्री सचिन संख यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे व सर्व नूतन संचालकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सी बी ॲग्रो एक्सपोर्ट्स व माननीय श्री सचिन संख मित्रपरिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. के एम हायस्कूलच्या माजी संचालकांचा निर्णय जतच्या शैक्षणिक क्षेत्रातील ऐतिहासिक निर्णय. नूतन संचालक डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी यांचे मत. आजच्या युगात सर्व क्षेत्रांमध्ये सर्व मंडळींना पद सत्ता अतिशय प्रिय असून राजकीय असो, सामाजिक असो वा सहकार असो की शैक्षणिक असो, सर्वच जण या क्षेत्रातील पदाकरिता खुर्ची प्रिय असतात. पण याला अपवाद म्हणाले तर जतच्या शैक्षणिक क्षेत्रातील the people's education society ही संस्था वावगे ठरणार नाही. त्याचं कारणही तसंच आहे. जतमध्ये नामांकित असणाऱ्या या संस्थेमध्ये सर्वश्रेष्ठ संचालकांनी एकत्रित राजीनामा देत तरुण उमद्या संचालकांना शैक्षणिक भविष्य घडवण्याची संधी दिली. त्यामुळे हा निर्णय जतच्या शैक्षणिक क्षेत्रातील एक ऐतिहासिक निर्णय असल्याचे मत जतचे नामांकित वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर तथा नूतन संचालक डॉक्टर श्री शालिवाहन पट्टणशेट्टी यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली. संस्थेच्या या ज्येष्ठ संचालकांच्या निर्णयाविषयी त्यांची कृतज्ञता व्यक्त करून अशा या ज्येष्ठ संचालकांचा आदर्श सर्व क्षेत्रातील मंडळींनी घ्यावा व वयाच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या विशिष्ट टप्प्यात खुर्चीचा मोह बाजूला सारून विकसित भारताच्या संकल्पनेकरिता तरुणांना प्रोत्साहित करावे असे श्री डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी म्हणाले. संस्थेचे भावी धोरण याविषयी आखलेले नियोजन ऐकूया त्यांच्याच बोलक्या अभ्यासू शब्दात.
नमस्कार, मी डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी. आता ह्या पीपल एज्युकेशन सोसायटीतर्फे जे के एम हायस्कूल चालवतात व शारदा मंदिर हे दोन संस्था चालवतात, त्या संस्थेचं नवीनच आता बॉडी स्थापन झाली. त्यात मला संचालक म्हणून संधी दिली, त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठांचे पहिले आभार मानतो. आणि आपल्याला माहीतच आहे की जत आता हे जरी दुष्काळ तालुका असेल, पूर्व भाग आपला जरी दुष्काळ असेल तरी बरेच चांगले डेव्हलपमेंट्स पण जतमध्ये आहेत.
तर या के एम हायस्कूल जत किंवा जे पीपल एज्युकेशन सोसायटी आहे त्यामध्ये बरेच जुने असलेली संचालक मंडळ, ज्यात सर्व जे संचालक होते त्यांचे वय सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष या वयाचे सर्व ज्येष्ठ मंडळी होते. त्या ज्येष्ठ मंडळींनी ठरवलं की बाबा आता हा जो आपला कारभार आहे तो आपल्या यंग ब्रिगेडला सोपवायचा. तर ह्या यंग ब्रिगेडला सोपवून त्यांनी आता रिटायरमेंट घेतलेली आहे. यंग रिटायरमेंट तर एक मी मी तर म्हणेन की हे एक एक चांगलं काम त्यांनी केलं किंवा एक सार्थ त्यांनी एक एक चांगलं पाऊल टाकलं त्यांनी आपल्या जतच्या प्रगतीसाठी. तर आपल्याला जतला पुढे न्यायचं आहे. जत तालुक्याला आपल्याला दुष्काळी म्हणून दुष्काळ फक्त दुष्काळी म्हणून असं न ठेवता आपल्याला एक पुढारलेला किंवा एक प्रगत तालुका असला आपल्याला इमेज करायची आहे. असं हे आम्ही जे नवीन जे मंडळ झालं आहे त्या संचालक मंडळ, त्यात सगळे यंग लोक आहेत आणि बरेच शिकलेली मंडळी आहेत, त्यात बरेच डॉक्टर मंडळी आहेत. तर आमचे अध्यक्ष डॉक्टर रोहन मोदी, सचिव डॉक्टर संतोष पट्टणशेट्टी, खजिनदार डॉक्टर अभय मोगले, त्याच्यानंतर उप उपाध्यक्ष सचिन संघ, अशी मातब्बर मंडळी आहेत जे विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम करतायत आणि त्यांच्या आमच्या सर्वांचा आणि त्याच्याबरोबरच आणि डॉक्टर अमोल जहूर, डॉक्टर विनायक मोगले असे बरीच मंडळी आमच्या संचालक मंडळात आहेत. तर या सर्वांना घेऊन आणि या सर्वांचं सर्वांच्या संचालक मंडळात एक सिनियर प्रतिनिधी म्हणून गोब्बी साहेब आहेत. तर आमच्या ह्या मंडळाचा उद्देश असेल की आपला जत शैक्षणिक क्षेत्रात आपल्या आमच्या शाळेला पुढे घेऊन जायचं आहे आम्हाला. तर आमच्या शाळेची इमारत चांगलीच आहे, मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि बरेच ऑलरेडी आम्ही विद्यामंदिर आपलं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज चालवतच आहोत. तर याबरोबरच आम्हाला जतच्या डेव्हलपमेंटसाठी जे लागणार आहे किंवा जे नवीन काय करू शकतो, आम्ही वैद्यकीय क्षेत्रात काम करत असल्यामुळं आमच्यासमोर नर्सिंग कॉलेज, त्यानंतर फिजिओथेरपी कॉलेज असं काही नवीन संकल्पना आम्ही आमच्या डोक्यात आहेत. तसेच लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीचे कॉलेजेस, जे पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेजेस टेक्नॉलॉजीचे कोर्सेस आहेत किंवा आणि एक्सरे टेक्निशियन कोर्स आहे, असे बरेच चांगले कोर्सेस आम्ही जतमध्ये आम्ही आमच्या या हायस्कूलमध्ये आणू आणि मुलांना व्यावसायिक शिक्षण मिळावं आणि त्याच्याबरोबर त्यांचं त्यांच्या प त्या त्यातून त्यांना नोकऱ्या मिळतील आणि काही काही प्रमाणात आपल्या मुलांना संधी मिळेल. त्याच्याबरोबरच सध्याचं युग आहे I T क्षेत्रातलं आहे आणि I T क्षेत्रामध्ये काय करू शकतो का आपण याचं याची पण चाचपणी आम्ही करतो आहोत. तसेच सचिन संख हे इंजिनियर असून हे प्रगतशील शेतकरी पण आहेत. त्यांच्या संकल्पनेतून काही इंजिनिअरिंगचे कोर्सेस किंवा शेतीविषयक काही आपण नवीन कोर्सेस तिथे चालू करू शकू का, काही डिप्लोमा कोर्सेस चालू करू शकू का, ह्या याचे पण आम्ही चाचपणी करत आहोत. तर या सर्व हे नवीन नवीन कोर्सेस आणून नवीन मुलांना काहीतरी व्यावसायिक शिक्षण मिळावं, यातून त्यांचं व्यावसायिक लोकल ठिकाणी पण त्यांना नोकऱ्या मिळतील आणि आपल्याला जत जत नगरीला किंवा जत तालुक्याला कसं पुढे आणता येईल या शैक्षणिक सं संस्थेतून, हे आमची <clears throat> संकल्पना आहे.
मला सांगा सर, आता हा झालेला जो ज्येष्ठांनी घेतलेला निर्णय आहे, जो घेतलेला निर्णय आहे, त्या निर्णयाबद्दल तुम्ही संक्षिप्तरित्या लोकशाही महाराष्ट्र माध्यमातून काय सांगू इच्छिता?
तर <clears throat> या चॅनलच्या मार्फत मी सांगू इच्छितो की हा एक स्तुत्य उपक्रम आहे, स्तुत्य निर्णय आहे म्हणून त्यांना उपक्रमपेक्षा की सगळ्या ज्येष्ठांनी स्वतःहून पुढे होऊन की या आपल्या आम्ही यंग लोकांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यावर हा भार स्वीकारला आहे आणि तो भार आम्ही एकदम चांगल्या प्रकारे निभावू आणि चांगलं कार्य चांगलं प्रयत्न करू कार संस्था चालवण्यासाठी किंवा संस्थेत काय जास्त करता येईल मुलांसाठी, शिक्षकांसाठी आणि जत तालुक्यासाठी जे चांगलं होईल, चांगलं करण्यासाठी करण्यासारखं आहे ते करू आम्ही.
एकंदरीतच हा ज्येष्ठांचा निर्णय आहे तो जत तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक ऐतिहासिक निर्णय म्हणलं तर काय वावगं ठरणे असं मला वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर, एकदम चांगलं बोललात तुम्ही, एकदम बरोबर बोललात. एक ऐतिहासिक निर्णय आपण ठरू म्हणू शकू, कारण एकदम कुणालाही खुर्ची सोडायची नसते, पण त्यांनी मोठेपणा दाखवून खुर्ची बाजूला आपली सारली आणि नवीन लोकांना संधी दिली.
बरोबर.
हा एक ऐतिहासिक निर्माण ऐतिहासिक निर्णयच असं म्हणता येईल आपल्याला.
ठीक आहे. लोकशाही महाराष्ट्रामध्ये आपण आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी खर्च केला, आपला वेळ आमच्यासाठी दिला, त्याबद्दल लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपल्याला भा खूप खूप शुभेच्छा, भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपण थांबूया. नमस्ते.
धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.